वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय. आता आम्ही पिंपळगाव वाखारी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक, एस बँकेच्या दरवाजासमोर पुठ्ठे टाकून बसलेलो आहोत. शेतकऱ्याचा ट्रॅक्टर त्याच्या घरी येऊन ज्या शेडमध्ये तो पार्क केलेला होता त्या शेडचं कुलूप तोडून त्या ट्रॅक्टरला रोटॅवेटर लावलेला होता, त्याच्या सहित. रोटॅवेटरची किंमत काय? दीड लाख रुपयाचं रोटॅवेटर आहे. तर बँकेच्या वसुली माफिया टोळ्यांच्या गुंडांनी, ज्यांना कुठलंही आयडेंटिटी कार्ड नसतं आणि या बँकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याला आयडेंटिटी कार्डही नाहीये, बिंदास्त येतात, घरात घुसतात, प्रॉपर्टीत घुसतात, मनाला येईल तसं वागतात. असा प्रकार इथे घडलेला आहे. तर जे व्हिक्टीम आहेत, जे बळी आहेत या एस बँकेचे, ते सरपंच आहेत, तर ते त्यांची ओळख देतील आणि घटना सांगतील तुम्हाला परत.
माझं नाव लंकेश सीताराम बागुल, मी फुले माळवाडी गावाचा सरपंच आहे लोकनियुक्त. तर त्यांचं जे टोळी आलेली होती त्याने शेडचं कुलूप तोडून ट्रॅक्टर घेऊन गेले आणि त्याच्यासोबत जे काही फायनान्स नसलेला रोटाव्हेटर पण घेऊन गेले.
हळूहळू उधळू नका, उधळू नका, शांतपणे करा.
आणि आता ते म्हणतायत की एवढे एवढे पॅनल्टी लागलेली ती पूर्ण दिल्यास आम्ही तुमचं ट्रॅक्टर आणि रोटाव्हेटर देणार नाही.
हळू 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 हळू.
पण त्यांचा फायनान्स ट्रॅक्टर घेऊन जाण्याचा शंभर टक्के अधिकार आहे, पण तो केव्हा जेव्हा तो बाहेर असेल, तो लॉकअप तोडून किंवा माझ्या घराचे दरवाजे तोडून घेऊन जाण्याचा कोणताही अधिकार नाही. आणि त्यांनी
तू इकडे बस ना बेटा, आणि असं हा तुम्ही चालू द्या.
त्यांनी ते सगळं चुकीचं उद्योग करून माझा रोटाव्हेटर आणि ट्रॅक्टर घेऊन गेले. आणि आज आम्ही जेव्हा बँकेत आलो तर उडाउडीचे उत्तरं देत आहेत आणि त्यांचे कोणतेही अधिकारी तिथं उपस्थित नाही आहेत. जिथं बँक मॅनेजर पाहिजे होता तिथं दुसरा बँक मॅनेजर अपॉइंट केला आणि ते जे वसुलीचे लोक आहेत ते कोणीच आलेले नाहीत आणि आमच्यावर तो अन्याय आहे. तो तुम्ही सगळ्यांनी लोकांनी या गोष्टीला वाचा फोडून आणि आम्हाला न्याय मिळावा अशी विनंती आहे.
बँकेच्या वसुली माफिया टोळ्यांचे गुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे बँकेच्या वसुली माफिया टोळीचे गुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
बँक वसुली माफिया टोळ्यांचे गुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे बँकेच्या वसुली माफिया टोळ्यांचे गुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद
मुर्दाबाद मुर्दाबाद.
बँकेचे वसुली माफिया टोळ्यांचे गुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
येस बँक मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
येस बँक मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
येस बँक मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
दरोडेखोर दरोडेखोर
दरोडेखोर दरोडेखोर
दरोडेखोर दरोडेखोर
दरोडेखोर दरोडेखोर
दरोडेखोर माफिया
दरोडेखोर माफिया
दरोडेखोर माफिया
दरोडेखोर माफिया
दरोडेखोर माफिया
दरोडेखोर माफिया
दरोडेखोर दरोडेखोर
दरोडेखोर दरोडेखोर
दरोडेखोर माफिया
दरोडेखोर माफिया.
अरे येस बँकेच्या वसुली माफिया टोळ्यांचे गुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
येस बँकेचे वसुली माफिया टोळ्यांचे गुंडे मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
या बँकेचं टाळकं ठिकाणावर आलं पाहिजे. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का विचारणारे लोकमान्य टिळक होते. तसं या गावचे सगळे कर्जदार जे आहेत येस बँकेचे, ते विचारतायत येस बँकेचं टाळकं ठिकाणावर आहे का? येस बँकेचे मॅनेजर ठिकाणावर नाहीयेत आणि ज्यांनी हा अत्याचार केला तो माणूस काळं थोबाड घेऊन गायब झालेला आहे. आणि वरनं चोर तर चोर वर शिरजोर. आता फोनवरनं संपर्क साधून काय म्हणतोय, अठरा हजार पाचशे रुपये भरा पेनल्टी, नोटरी तयार करा. तू आमच्या घरी आलाच कशाला झक मारायला? कारणच काय? तू आला त्याच्यानंतर एक दीड तासामध्ये तुला जवळपास एक्क्याण्णव हजार रुपये आम्ही दिलेले होते. फक्त तुला गुंडागर्दी करायची होती, तुला दहशत करायची होती.
निर्भय महाराष्ट्र पार्टीचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं या लाईव्ह मधून सगळ्यांच्या लक्षात एक आणून देतो. बँकिंग बँकिंग काय असतं हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही बँकिंग मधले सगळे टार्गेट पूर्ण करण्यासाठी बळजबरी कर्ज वाटप करणाऱ्या तुम्ही बँका झालेल्या आहात. आणि त्याच्यातनं एखादा जर कच्चा पडला तर तुम्हाला त्याचं घर दार, गाड्या, घोडे, इज्जत सगळ्याचा लिलाव करण्याची हौस असते. बरं, हा लिलाव तुम्ही स्वतःकडून नाही करत, पाहुण्याच्या हाताने साप मारून घेता तुम्ही. वसुली माफिया टोळ्या ठेवलेल्या आहेत तुम्ही. या टोळ्यांमध्ये आहे कोण? सगळे गुंडे, चोर, दरोडेखोर, माफिया लोक ठेवलेले आहेत तुम्ही. त्यांना आरबीआयच्या गाईडलाईन्स नुसार वसुलीसाठी जो जी परीक्षा द्यावी लागते ती तरी सगळ्यांनी दिलेली आहे का? सगळं तुमचं मनाला वाटेल तसा नंगानाच सुरू असतो. अज्ञानाचा गैरफायदा घेत या देशावर अनेक वर्ष गुलामी गुलामी लादली गेली. आता लोक समंजस झालेत, आता लोक सज्ञान झालेले आहेत आणि ते बरोबर तुमचा काय बरोबर तुम्ही जे लूट लूटपाट करताय ना त्याचे भांडे फुटतायत. तर आता हे आंदोलन असंच चालू राहील. रात्री इथे जागरण गोंधळ आहे, रात्री इथं भजन कीर्तन आहे. आणि शेतकरीच नव्हे, जे जे असहाय्य आणि मजबूर कर्जदार आहेत त्यांच्या मजबुरीचा आणि असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन पतसंस्था, कोऑपरेटिव्ह बँका, वेगवेगळ्या फायनान्स कंपन्या, या अशा बँका प्रचंड गैरफायदा उचलतात. आणि जे खरे बाप आहेत ना, दहा हजार कोटी, एक लाख कोटीचे कर्ज उचलणारे एका मिनिटात पळून जातात. बरं, आत्ताच्या या कर्जदाराच्या बाबतीमध्ये कर्जदार मालेगाव काय गावाचं नाव काय,
माळवाडी.
कर्जदार हा फुले माळवाडी या गावचा लोकनियुक्त सरपंच आहे, जनतेतनं निवडून आलेला सरपंच आहे. सरपंचाची कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, तो दबंग नाही, तो माफिया नाही, त्याची गुन्हेगारी वृत्ती नाही, एकदम जनसामान्य आहे. आणि तो पळून जाण्याची कुठलीही सुतराम शंका नाही, कारण एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आलेला माणूस, प्रतिष्ठा असलेला माणूस, सरपंचपदी म्हणजे त्या गावाचा प्रथम नागरिक असलेला माणूस, बँकेने कसं काय समजलं पळून जाईल हा म्हणून? आणि या गुंड माफिया टोळ्या ज्या आहेत त्यांच्या घरात का घुसल्या? तर या सरपंचाचं आहे ना गुन्हेगारी रेकॉर्ड पाहिजे होतं. हा जर क्रिमिनल माणूस असताना तर त्यांनी हिंमत नसती केली त्यांच्या घरी जाण्याची. हा नीचपणा येस बँकेच्या वसुली माफिया टोळ्यांचा सरगना जो कोणी असेल तो त्यांनी ही डेअरिंग केलेली. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. गावोगावचे लोक कर्ज घेतात तेव्हा ही बँक जिवंत आहे. शेतकरी कर्ज घेतो तो इमाने इतबारे तो शेतकरी कर्ज फेडतो म्हणून या बँका चालताना.
जर तुम्ही त्यांचेच गळे आवळायला लागले आणि अशा पद्धतीच्या दमदाट्या आणि गुंडागर्दी आणि दरोडेखोरी करायला लागले, लोक बँकेकडनं कर्ज घेतील का? हे खाजगी सावकारापेक्षा भयानक चाललेले आहे. तर त्याचा निषेध निर्भय महाराष्ट्र पार्टी करते आणि हे आंदोलन असंच चालू राहील.